मित्रांनो, एकनाथ खडसे सगळ्या महाराष्ट्राला परिचित असणारं नाव आहे. त्यांनी खरंच स्वतःच्या मुलाची हत्या केली का? लक्षात ठेवा, आरोपामध्ये किती तथ्य आहे. मित्रांनो, एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी काल रेव पार्टीमध्ये रंगेहात पकडलं. यानंतर रोहिणी खडसे आणि एकनाथ खडसे यांच्याबाबत जी चर्चा रंगलेली आहे, एकनाथ खडसेंवर त्यांच्या मुलाचा म्हणजेच निखिल खडसेंचा हत्येचा आरोप होत आहे. पण खरंच एकनाथ खडसे स्वतःच्या मुलाची हत्या करू शकतात का? निखिल खडसेंसोबत त्या दिवशी नेमकं काय घडलं याबाबत रोहिणी खडसेंनी एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये खुलासा केलेला आहे. काय म्हटले आहेत रोहिणी खडसे पहा. ज्या दिवशी त्याचा मृत्यू झाला त्या दिवशी असं वाटलं नव्हतं की तो टोकाचा निर्णय घेईल. दिवसभर तो लग्न अटेंड करत होता, म्हणजे तो मुलगा दिवसभर अनेकांच्या लग्नामध्ये गेला होता. त्याने अनेक लग्न अटेंड केले. घरी आला, आई आणि रक्षाबरोबर चहा घेतला आणि बेडरूममध्ये गेला. नंतर रक्षा वहिनी आणि तो दोघेच रूममध्ये होते. त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली हे मला माहीत नाही. तिथं कुणीही नव्हतं. रक्षा वहिनी नंतर किचनच्या दिशेने गेल्या आणि अचानक आईला कुणीतरी बंदुकीच्या गोळ्या झाडल्याचा आवाज आला. तिनं थेट निखिल दादाच्या रूममध्ये धाव घेतली तेव्हा दादा बेडवर रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. त्या दोघींनी सरपंच नारायण चौधरी आणि इतरांना मदतीसाठी फोन केला, कारण त्यावेळेस बाबा घरी नसून बाहेर होते, म्हणजे एकनाथ खडसे बाहेर होते. घटनेच्या दिवशी मी पुण्यात होते, माझी परीक्षा, तर बाबा लग्नासाठी मुक्ताईनगरला गेलेले होते. तेव्हा गावातील लोकांनी त्याला रुग्णालयामध्ये नेलं. ॲम्ब्युलन्समधून जात असताना बाबांनी निखिलला पाहिलं. जेव्हा ही घटना घडली तेव्हा एकनाथ खडसे घरी नव्हते. जेव्हा एकनाथ खडसे घरी पोहोचले त्यांना माहिती मिळाली. या गोष्टी लपवण्यासारख्या नाहीत, असं रोहिणी खडसे यांनी सांगितलेलं आहे. निखिल यांच्या ऑपरेशनबाबत रोहिणी खडसे यांनी काय सांगितलं की निखिलला पाठीचा त्रास होता, मणक्याची नस दबलेली होती. त्यावेळी काही कारणास्तव ऑपरेशन करणं शक्य झालं नव्हतं. त्याची सहनशक्ती संपली होती. पेन किलर घेतल्यानंतर त्याला बरं वाटायचं, पण परत तो पेन व्हायचा. त्यानं हा निर्णय का घेतला हे अद्याप मी समजू शकले नाही, असं रोहिणी खडसे म्हणाल्या. त्याच्याशी शेवटचं बोलणं माझं 30 एप्रिल रोजी झालं. तो म्हणाला, तू मुक्ताईनगरला ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे, पण माझी परीक्षा असल्याने मी जाऊ शकले नाही. आज वाटतं कदाचित मी गेले असते तर काही वेगळं झालं असतं. मित्रांनो, अशा पद्धतीचं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये एकनाथ खडसेंचा हात असण्याचा कुठेही संबंध दिसत नाही, परंतु कशा पद्धतीचं पॉलिटिक्स आहे किंवा याबाबत तुमच्याकडे काही अपडेट माहिती आहे का ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.